एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये डीएल मार्क करा.
चट्टा घ्या, चट्टा. चला भाऊ, काढा.
हा, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे आर के करा.
चला भिंगरी नऊ
अजून पुढे कर, अजून एक पुढे कर रे. मालधनी काय सांगू राहिली? हा, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये.
टाईट एकदम.
पुढे छाट व्हायला पाहिजे. ये ना तर. ये नाही, खाली नाही, सगळं सारखं आहे. रिजेक्शन नका येऊन देऊ. नाही, रुपये, पन्नास रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये. एक वर चालतं काही शेट तुम्हाला? हा यार, थोडं एखादा अर्धा सांगितलं, पुढच्या वेळेस आणते निवडून. हा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये. हा, जेटी करा. एक हजार रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये केपी करा.
एकदम सात गोण्या सारखं.
हा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे नाही चालू, चोवीसशे रुपये केजीएस करा.
एक नंबर बा भाऊ, नंबर त्याचं सारखं आहे, सारखं.
हा, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये डबल टी करा. हा, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये डीएल मार्क करा. पाच बने घेऊन नीट दाखवू इथं. हा, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डीएल मार्क करा. ओ एस पी एम करा. झालं, पुढे या.
एकदम सारखी आहे पाचशेला.
मालधनी डॅमेज कांदे येऊन नका देऊ याच्यामध्ये. हा, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा.
भिंगरी
हा, पंधराशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये जेटी करा. हा, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये.
पाच आले, पाच ओरिजिनल एस आता पा.
हिला पुढची करे. अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये आर एस करा. खाली उतरे, अकरा गोणे होतात. हा, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये गोली मारले. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस एस पी एम करू का? हा, बत्तीसशे रुपये एस पी एम करा. अठराशे मागचे दाखवू रे. हा, बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये. माल धनी गोल्टा बाजूला भरा, गोलटी बाजूला भरा याच्यातून. हा, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये केपी मार्क करा. हे किती आता? तीस बने
थोडं जागे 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 येऊन जागे.
होता अजून. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये डीएल मार्क करा. चला आता पुढे सहा गोणे घ्या. सतराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये दिनेश करा. आठशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार बोसरा करा होता. तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये वर चालतं शेट काही. चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये डीएल मार्क करा. हा हा अकराशे चोपडा बघा.
चट्टा चट्टा
अकराशे रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये आरके करा. हा, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चार चोवीस गेले.
हा चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये के मार्क करा. हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये डबल टी करा. हा पंधराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये दिनेश करा. पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एस पी एम करा. हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे के करू का? हा तेवीसशे रुपये दिनेश करा. हा बावीसशे खाली मारले. तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पन्नास रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये डबल टी करा. बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा साडे सोळाशे रुपये, साडे सोळा आर एम करा. सातशे रुपये, आठशे रुपये गोत्र करा.
ओढ माग माग ओढ.
हा एकवीसशे रुपये हे कर रे, पोलीस कर.
मामा.
हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये केजीएस करा. चला एक कोणी द्या. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये दिनेश करा. आठशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार बोत्र करा. हा बावीसशे रुपये. फोड फोड कोणची फोड जी लागेल ती फोड फोड एवढी फोड लागेल. हा हा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल टी करा. हा दोन हजार नीट दाखव रे
चार कांदे कसे पडते?
फटाफट. आणि चल एक तर बारीक उचलून त्याच्यात तो अजून दमन फुलतो.
बावीसशे.
बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डीएल मार्क करा. चला आता पुढे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे साईज कमी, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास डबल टी करा. सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये डबल ई करा.
वामुरी
होता.
आपलं का? बरोबर. वा वा वा, वामुरी टाईट एकदम.
हा बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये डबल टी करा. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये. हे बघ रे, हे बघ काय त्याच्यात काय रे. हा दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे दिनेश करा. हा एक हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे आरके करा.